अजित पवार यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि त्यांच्यासोबत आशाताई पवार आणि सुनेत्रा पवार या देखील होत्या, त्यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील मतदान केलेलं आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झालेली आहे. अनेक दिग्गजांचं भवितव्य आता पेटीमध्ये बंद होणार आहे. बारामतीमध्ये तर नणंद भावजय अशी सरळ लढत आपल्याला दिसते. या लढतीकडे संपूर्ण देशभराचं लक्ष लागलेलं आहे. सुप्रिया सुळे यांनी आपण पाहिलं आतापर्यंत बारामती लोकसभा मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. मात्र आता राष्ट्रवादीमध्ये अजित पवार यांनी बंड केल्यानंतर सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांच्या भावजय सुनेत्रा पवार यांचं तगडं आव्हान निर्माण झालंय. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. तर इथे अजित पवार यांनी आपला मतदानाचा हक्क सपत्नीक सुनेत्रा पवार यांच्यासोबत बजावलेला आपण पाहतोय. सोबतच त्यांनी नागरिकांना देखील मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. आशाताई पवार या देखील मतदान करताना त्यांच्यासोबत होत्या. आपण ही दृश्य तिथली पाहतो आहोत. मतदान करण्यासाठी अजित पवार, आशाताई पवार सोबतच सुनेत्रा पवार या देखील उपस्थित होत्या. आपल्या मतदान केंद्रावर उपस्थित राहून त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क सकाळीच बजावलाय. अजित पवार यांनी मतदान केलेलं आहे. सुनेत्रा पवार यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय.
आज माझी आई माझ्या बरोबर आहे याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी. मला आज मतदान करत असताना आम्ही तिघांनी पण मतदान केलंय. आम्ही आमच्या परीनं व्यवस्थित महायुतीचा उमेदवार या नात्याने सर्वांनी, सर्व आमचे राजकीय पक्ष महायुतीमध्ये मोडतात त्या सर्वांनी प्रचार केलेला आहे. प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या प्रकारचे आरोपांचा धुरळा माझ्यावर उडवलेला आहे. मी त्या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं नाही.